मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग सत्तावीस. सुनो प्यार की निराली है दास्तां. आनंदजी, मग काय कळले? रीमाजी आलू पराठा प्लेटमध्ये वाढून देत होत्या. भारतीने नुकताच ब्रेकफास्ट गार्डनच्या डायनिंग टेबलवर अरेंज केलेला आणि ती आत निघून गेलेली. कशाबद्दल काय कळले? आनंदजी पराठ्याकडे रागाने बघत होते. अरे पुन्हा आलू पराठा, कुणीतरी वाचवा रे आम्हाला. भारतीला खरंच दुसरे काही बनवता येत नाही का? रोज कुठले तरी पराठे. ती तरी काय करणार म्हणा, मेनू तर रीमाजी ठरवतात रोजचा. रीमाजी, जरा पोहे, उपमा, इडली असेही बनवा कधीतरी. काल मी साबुदाणा वडा खाल्ला, जियाने टिफिनमध्ये माझ्यासाठी ठेवलेला. क्या स्वाद था. आर्या की मॉम वाकई मास्टर शेफ है, जैसे जिया कहती है. आनंदजी, आपका ध्यान कहाँ है? तुम्ही प्रकाशजींना फोन करणार होतात ना, त्याचे काय झाले? मेघाबद्दल. रीमाजींच्या चेहऱ्यावर उत्सुकता शिगेला पोहोचलेली. हा ते, हो, she is project leader for Technosys. आनंदजींनी मोघम माहिती पुरवली. प्रोजेक्ट लीडर ते ठीक आहे, पण अजून काही माहिती, म्हणजे वय, फॅमिली, कुठे राहते ते सर्व? रीमाजींनी पराठ्याचा घास तोंडात भरलेला. मेघाचे लग्न झालेले आहे, एक बेटी भी है. रीमा, आप ज़्यादा सोचिए मत, नाश्ता कीजिए. आनंदजींनीही चहाचा घोट घेतला. रीमाजींच्या चेहऱ्यावरची नाराजी पाहून वाईट वाटले. विचारात हरवले. रीमाजी, प्रकाशशी बोललो. त्याच्याकडून जे काही कळाले ते जर मी आत्ता तुम्हाला सांगितले ना, तर तुम्ही मेघा जोशीच्या घरी राजीव मेघाच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी पोहोचाल आणि मला ते नको आहे. राजीवसाठी मायाला आपण निवडलेले. त्याने तेव्हा आपले म्हणणे ऐकले. तुम्हाला माया बघता क्षणी आवडली. तुमच्या बहूच्या पॅरामीटर्समध्ये माया तंतोतंत बसली. देखणी, modern, stylish, social, high class. पण या पलीकडे जाऊनही एक आदर्श पत्नी आणि बहू बनण्यासाठी प्रेम, काळजी, नम्रता, विश्वास, आदर, प्रामाणिकपणा, कर्तव्य, जबाबदारी हे गुण जास्त महत्त्वाचे आहेत. ते पडताळून पाहायला आपण विसरलो आणि त्यामुळे राजीवने खूप काही सोसले. चूक आपली, शिक्षा राजीवने भोगली.
जियाकडे बघून सावरला. त्यानंतर तुमचे बहू शोधण्याचे प्रयत्न सुरूच होते. राजीवने निक्षून सांगितलेले तरी तुम्ही ऐकत नव्हता. जियाला घेऊन युकेला शिफ्ट होईन अशी वॉर्निंग दिल्यानंतरच तुमचे ते सो कॉल्ड बहुशोध थांबले. अजूनही आडून आडून आहुजांची पुतणी, अरोरांची भाची तर कुणाची मुलगी सुचवण्याचे प्रयत्न करता. राजीव ऐकून न ऐकल्यासारखे करतो. तुम्ही तर जियालाही तुमच्या टीममध्ये घेण्याचा प्रयत्न केला, पण ती पठ्ठी हुशार आहे. दादी, डॅडला जर पुन्हा माझ्यासाठी मॉम आणायची असेल तर तो स्वतः ठरवेल. तू आणि मी त्याला फोर्स करणार नाही. असे गोड बोलून तिने दादीची कान उघाडणी केली. प्रकाशला वाटत आहे की मेघा आणि राजीव एकमेकांसाठी योग्य आहेत, पण ते त्या दोघांनाही मनापासून पटले पाहिजे. त्यांनी एकमेकांना पसंत करणे गरजेचे आहे. यावेळी आपण राजीववर कुठलाही दबाव टाकणार नाही. राजीवमध्ये जो काही बदल जाणवत आहे त्याचे कारण मेघा असू शकते, पण राजीव एवढेच मेघाचे मतही महत्त्वाचे आहे. प्रकाशने भास्करशी चर्चा केली तेव्हा तरी त्याला कळले की मेघाला पुन्हा लग्न करायचे नाही. राजीवचेही लग्नाबाबत सध्या तरी हेच मत आहे. अब ऐसी हालत में हम तुम कुछ नहीं कर सकते, सब कुछ भगवान पे छोड़ दे. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. मेघा गाणे गुणगुणत साडी नेसत होती. निऱ्या खाली वाकून नीट केल्या. लाईट पिंक का लाईट ब्ल्यू कॉटन साडी कोणती नेसावी या गोंधळात आज प्लेन लिंबू कलर साडीने बाजी मारलेली. बाटिक फ्लोरल प्रिंटच्या डार्क ब्ल्यू ब्लाऊजने छान कॉन्ट्रास्ट रंगसंगती केलेली. मोकळे केस एकदा उजव्या खांद्यावरून पुढे घेऊन स्वतःला उगाचच आरशात काही क्षण न्याहाळले. छान दिसतात मोकळे. दोन तीनदा उगाचच हात फिरवला केसातून. दव पिऊन नवेली झाली गवताची पाती, गाणी जुनीच नव्याने आली पाखरांच्या ओठी. असे गुणगुणत पुन्हा केस मागे टाकले. कमरेपर्यंत विसावले. कॉलेजमध्ये असताना शोल्डर लेंथला असलेले केस समीरच्या हट्टापायी कधी आणि कसे वाढवले समजलेच नाही. आणि आता लेंथ ॲडजस्ट करण्यासाठी एक इंच जरी कापायचे म्हटले तरी जीवावर येते.
पण ट्रिमची गरज वाटत आहे. आयब्रोजही धनुष्याकृती वळण सोडून सरळमार्गी होण्याच्या विचारात आहेत. पार्लर व्हिजिट कधी काढायचा वेळ? सॅटरडे वर्किंग, मग संडे. यार, संडे पार्लर्समध्ये किती गर्दी असते अँड वेटिंग, अपॉइंटमेंट घेऊनही. Let's see, आत्ता नको काही प्लॅन करायला. हाताने केस गोलगोल फिरवत मानेवर अंबाडा सेट केला, वरून जाळी बसवली. एक दोन हट्टी बटा कानावर रुळू पाहत होत्या, त्यांनाही मागे सारत हेअरपिनमध्ये कैद केले. गुड, आता एकही केस जागेवरून हलणार नाही, भुरभुरणार नाही. हातात घड्याळ घालत बेडरूममधून बाहेर आली. झाला आजचा प्रकाश, जुना कालचा काळोख, असे गुणगुणतच ब्रेकफास्ट करण्यासाठी बसली. अरे वा मेघा, आज काय विशेष? गाणे सकाळी सकाळी? आई भुवया उंचावून तिच्याकडे पाहत होती. अगं काही नाही, सकाळी जॉगिंग करताना ऐकले तेच ओठावर राहिलंय, बाकी काही नाही. तिने आईचे गाल हलके चोडले. गप ग मेघा, आर्याचे गाल ओढतेस ते पुरे, आता माझे पण का? कविताताई गाल चोळत आनंदाने हसणाऱ्या तिच्याकडे शंकेने पाहत होत्या. आज सकाळी सकाळी एवढ्या मस्त मूडमध्ये आहे, गाणे गुणगुणत आहे, काय आहे काय आज? मेघा, बरेच आहे की, प्रकाशाने काळोखावर मात केली तुझ्या गाण्यात. म्हणजे नवीन सकाळ, नवीन सुरुवात करूया का? काय बरोबर ना मेघा? ती मात्र कुठेतरी विचारात हरवलेली जाणवली. आई, काळोख पण सुंदर वाटेल, हवा हवासा वाटेल, असे अद्भुत काहीतरी बघायला मिळाले तर? मिट्ट काळोखात अचानक आकाशात झेपावलेले असंख्य प्रकाशझोत, निरनिराळ्या रंगांचे, आकाश दिपवून टाकणारे, त्यासोबत संगीताच्या तालावर थुईथुई नाचणारी कारंजी, त्यावरही अगणित रंगछटा पसरवणारे दिवे, त्या दिव्यांचे प्रतिबिंब पडलेले आणि कारंजांच्या थेंबांनी पाण्याच्या पृष्ठभागावर उमटणारे रंगीबेरंगी तरंग आणि वलय, असं काहीतरी पाहिलं की अंधारही हवाहवासा वाटेल, हो ना? ती मोबाईलमध्ये बघत होती, पण डोळ्यात स्वप्नाळू भाव. मेघा, काही स्वप्न वगैरे पाहिलंस का? हे काय बोलत आहेस? कुठे पाहिलं हे सगळं? आई चिंतेत. मेघा अचानक असे काव्यात्मक का बोलू लागलीये?
Singapore, Marina Bay. ती नकळत बोलून गेली. तू सिंगापूरला कधी गेलीस? आणि हे काय मी नवीनच ऐकत आहे? काळोख, प्रकाशझोत, रंगीत पाणी. मेघा, तुला बरं वाटतंय ना? आईने तिच्या कपाळाला हात लावला तसे मेघा चमकली. आपण चुकून काय बोलून गेलो याची जाणीव झाली. मेघा, सिंगापूरचं काय? कोण आहे सिंगापूरला? काय बोलत आहेस? सिंगापूर? सिंगापूर आणि मी? छे छे, सिंगापूरला कोण आहे? कुणीच नाही. सिंगापूरला का जायचं? नाही नाही, ते सहजच असंच काहीतरी आठवलं. हां, अगं ते मी काल व्हिडिओ पाहिला प्रियाने पाठवलेला. ती नाही का गेल्या वर्षी सिंगापूरला गेलेली, तेच आठवलं. बाकी काही नाही. तू उपमा खा ना, मस्त झालाय, एकदम मस्त. तिने दोन तीन श्वास घेत स्वतःला कसेबसे सावरले. देवा, काय बोलून गेले मी पटकन. सिंगापूर? काय सांगायचं आईला? लेझर अँड फाउंटन शो बघितला, राजीवजींसोबत live telecast direct from Singapore. But yes, कालची इव्हिनिंग नक्कीच अविस्मरणीय झाली. लेझर शोमुळे का राजीवजींमुळे? पंधरा मिनिटे लॅपटॉप हातात घेऊन उभे होते राजीव, ग्लास विंडोजवळ. माझ्यासाठी? अनयुज्युअल नक्कीच. I don't have free time म्हणणारे राजीव. मग काल कसा काय फ्री वेळ मिळाला तुम्हाला? आज म्हणालेत तिकडच्या दुपारच्या वेळेत मीटिंग ठेवूया. मस्तच, म्हणजे सकाळच्या उजेडातील सिंगापूरही बघता येईल. काल अंधारात तेवढे स्पष्ट दिसले नाही, आज दिसेल. Megha, are you mad? Rajiv काय सिंगापूर दर्शन करवण्यासाठी कॉल करणार आहेत का? Megha, just stop it, don't think much. आज पुष्कळ काम आहे, चला ऑफिसला. स्वतःला बजावून लॅपटॉपची बॅग उचलत घराबाहेर पडली. अकरा वाजता राजीवजींसोबत टीम मीटिंग आहे या आनंदातच मेघा ऑफिसला पोहोचली. नेहमीच्यापेक्षा जास्त वेगाने सकाळच्या दोन इंटरनल मीटिंग्ज संपवल्या. लीगल डिपार्टमेंटच्या पटेल सरांनाही जाऊन भेटली. त्या टेक्नोसिसच्या जमिनीच्या लीगल टायटल बाबतीतील अडचणींविषयी तिने नोंद केलेले मुद्दे त्यांच्याशी चर्चा करून आली. घड्याळात साडेदहा वाजले. आता फक्त तीस मिनिटे असा विचार करतच होती की लॅपटॉपवर ईमेल नोटिफिकेशन आले. मलेशियाला जात आहे, ऑन the way आहे, टीम मीटिंग संध्याकाळी करू, राजीव. मेसेज वाचून तिचा किंचित हिरमोड झाला. मात्र टीम खुश होती. सकाळी अकरा वाजता राजीव सरांच्या प्रश्नांचा मारा सहन करावा लागणार नाही आणि संध्याकाळपर्यंत सर्व कामे संपवून संपूर्ण रिपोर्ट्स सबमिट झालेत कळल्यावर फारसे प्रश्न उरणारच नाहीत.
राजीव अचानक मलेशियाला कसे काय गेले? हे तर त्यांच्या प्लॅनमध्ये नव्हते. पण राजीवजींचे प्लॅन फिक्स असतात कुठे? माझे प्लॅन कुठल्याही क्षणी बदलू शकतात हे म्हणणारा धीरगंभीर चेहरा आठवला आणि ओठांवर गोड हसू आले. सुप्रीमचा बिझनेस वाढवण्याची नवी संधी दृष्टीस पडली असणार नक्कीच. मग आता सिंगापूरच्या कामाचे काय? परत त्या कामासाठी सिंगापूरमध्ये जास्त दिवस राहतील का? सोमवारी तरी येतील का सुप्रीम हाऊसला? यायला तर हवे, बँकर्ससोबत मीटिंग आहे. त्याहून लवकर येऊ शकतात का? अहो ऐका ना. कविताताईंच्या बेडरूममधून आलेल्या हाकेसरशी नुकतेच खालून फिरून येऊन सोफ्यावर बसलेल्या नितीनरावांनी शेजारी पडलेलं पुस्तक उघडलं अन अठ्ठेचाळीसाव्या पानावरून पुढे वाचण्यास सुरुवात केली. पुस्तक वाचण्यात गढून गेले आहोत हे भाव चेहऱ्यावर. सारखी काहीतरी काम सांगत असते. आत्ता खालून भाजी घेऊन आलो, पण मला खात्री आहे एखादी महत्त्वाची वस्तू ही सांगायची विसरली असणार आणि मला परत फेरी. गणिताची सगळी सूत्रे हिला बरी लक्षात राहतात. अहो मी काय म्हणते, मेघा काहीतरी सिंगापूरचं म्हणत होती. तिचं कुणी ओळखीचं आहे का तिथे? म्हणजे जुनं शाळा कॉलेजमधील कुणी? कविताताईंच्या या प्रश्नावर नितीनरावांच्या भुवया आकसल्या. काल रात्री मेघाने मला मरीना बे सँडबद्दल सांगितले, राजीव मेहराबद्दलही. हिला पण सांगितले की काय? नाही, हिला नाही सांगायची. त्या आमच्या दोघांच्या सिक्रेट गप्पा आहेत. खूप खुश होती काल, कितीतरी दिवसांनी. गेले आठ दहा दिवस राजीव मेहरांच्या नावाने ठणाणा करीत होती. पण काल अचानक राजीव कसे हल्ली नीट बोलत आहेत, आता वाद होत नाहीत, सहमत होत आहे, भरभरून बोलत होती. सिंगापूरचे वर्णन कौतुकाने. लेझर शोपेक्षा राजीवचे नाव सतत ओठांवर होते. मला वाटलेले या दोघींचे वाद संपतात की नाही, पण आता जरा हायसे वाटत आहे. नाही कविता, माझ्या माहितीत तर कोणी नाही सिंगापूरला. म्हणजे मेघा तरी असे काही बोलली नाही. तुम्ही उगाच विचार करू नका. एक फक्कडसा चहा होऊन जाऊ दे, काय म्हणता? गप्प बसा हो, एका तासात जेवायची वेळ होईल, आत्ता चहा मिळणार नाही. कविताताई हिरमोड झाल्याने सोफ्यावरून उठल्या. अहो मग लिंबू सरबत बनवा, उन्हाळ्यात मस्त गारगार. नितीनरावांनी दुसरी फरमाईश करून पाहिली. काहीही मिळणार नाही. मेघाबद्दल काही विचारले की मौन पाळायचे आणि चहा, कॉफी, सरबत, बाकी अबरचबर खाण्यासाठी सतत तोंड सुरूच असते.
प्रकाश सरांसोबत एका महत्त्वाच्या रिपोर्टबद्दल चर्चा करून मेघा एक वाजता केबिनकडे येत होती. प्रकाश सर म्हणाले, मलेशियाच्या फार्मा इंडस्ट्रीमध्ये सुप्रीम इन्व्हेस्टमेंट करत आहे. त्यासाठी राजीव साहेब मलेशियाला रवाना झाले आहेत. त्या दिवशी तर जाताना म्हणालेले काही अर्जंट असेल तर लवकरही येऊ शकतो. मीच तर नको म्हणाले, सर्व काम नीट संपवून या, मी आहे टेक्नोसिसकडे लक्ष द्यायला. मेघा, the less ना आता आश्वासन, आता करा कामं. या आणि अशा उलटसुलट विचारातच सकाळच्या कोवळ्या उन्हाचे दुपारच्या रखरखाटात रूपांतर झाले आणि माध्यान्हीचे तळपून झाल्यावर तशीच सूर्यकिरणे उतरतीला लागली. त्याचा पुन्हा दिवसभरात एकही मेसेज आला नाही. तिनेही मेसेज करून विचारायची तसदी घेतली नाही. सात वाजता शेवटची रिव्ह्यू मीटिंग संपवून सर्वजण घरी निघाले. आर्या स्टडी टेबलवर बसून डाव्या हाताने लिहित होती. रफ बुक होती, पण तरीही काही शब्द, स्वतःचे नाव, घरातल्या सर्वांची नावे असे लिहिणे सुरू होते. मेघा ऑफिसवरून परतली आणि सरळ तिच्या रूममध्ये गेली. आर्या, अगं हे काय? अजून उजव्या हाताचे अक्षरही नीट येत नाही आणि डाव्या हाताने का लिहित आहेस? अरे मम्मा, मी बस इमर्जन्सीसाठी प्रॅक्टिस करत आहे. इमर्जन्सी म्हणजे? अरे मम्मा, उद्या जर माझा उजवा हात फ्रॅक्चर झाला तर मी कसे लिहिणार सांग? आर्या, काही वेडी झालीस का तू? असा कसा अचानक उजवा हात फ्रॅक्चर होईल? काहीही विचार करायचे का? मेघाचा आवाज चढलेला. अरे mamma, you can't predict the future. कुठल्याही क्षणी काहीही होऊ शकते असे जिया म्हणते. गप ग, काहीही बडबडू नको. हे शब्द, हे सेम शब्द राजीवजींच्या तोंडी असतात. This is supreme, इथे कुठल्याही क्षणी काहीही होऊ शकते. पण आर्याच्या तोंडी अचानक तेच शब्द कसे? आर्या, हे तुला कोणी सांगितले? असे काहीही होणार नाही. उगाच काहीतरी करू नको. आधी उजव्या हाताने नीट लिही. मम्मा, सी, मी फुटबॉल खेळते. खेळताना मी पडू शकते, मग फ्रॅक्चरही होऊ शकतं. मग त्यासाठी आपण तयार राहायला नको का? असं जियाचे डॅड म्हणाले. अगं जिया आणि मी दोघीही प्रॅक्टिस करत आहोत डाव्या हाताने लिहिण्याची. मेघाने कपाळावर हात मारला. काय? जियाच्या डॅडना दुसरे काही उद्योग नाहीत का? आर्या, आत्ताच्या आत्ता ते बंद कर आणि आधी होमवर्क संपव.
ती रागातच स्वतःच्या रूममध्ये निघून आली. दार जरा जोरातच बंद केले. मिस्टर सिंगना काही काम नाही का? काहीही काय शिकवत आहेत जिया आणि आर्याला? म्हणे डाव्या हाताने लिहायची सवय करा. अरे इथे उजव्या हाताने लिहून आधी उजेड पडू दे. आजकाल आर्या पण सारखी जियाचे डॅड जियाचे डॅड सुरू असते. जरा जास्तच उदो उदो करत असते. थोर महापुरुषच जणू जियाचे डॅड. रागातच तिने केसातील पिना काढून ड्रेसिंग टेबलवर टाकल्या. अंबाड्यातील जाळीतील आकडे निघत नव्हते. रागातच खेचून काढले आणि केस ओढले गेले. आई ग! काल काय तर वैदिक मॅथ्स घेऊन बसलेली. मला म्हणते ninety seven into ninety three तोंडी करून दाखव. अरे हे काय आहे? ऑफिसमधून घरी येऊन जरा कुठे बसतो आहोत तर आमची वैदिक मॅथ्सची सरप्राईज टेस्ट. मी आपले मनातल्या मनात करायचा प्रयत्न केला. मॅडमचे उत्तर दहा सेकंदात हजर आणि मग वही घेऊन मला शिकवत बसलेली. म्हणे जियाच्या डॅडनी सांगितले प्रॅक्टिस करायला. अरे आधीच इथे वर्किंग कॅपिटल आणि सेल्स फोरकास्ट करून डोक्याचा भुगा होतो आणि त्यावर वैदिक मॅथ्सचे धडे. हातातले घड्याळ काढून पिनांच्या शेजारी ठेवले. आणि त्याआधी तर काय, रोज एक सायन्सचा प्रश्न देणार जनरल नॉलेजसारखा, त्यावर उत्तर शोधा. आर्या घरी येऊन माझे डोके खात होती. अहो मिस्टर सिंग, सायन्सची आवड असती तर आईच्या इच्छेप्रमाणे डॉक्टर नाही तर इंजिनियर झाले असते, I I एमला गेले नसते. बाथरूममध्ये जाऊन हातपाय धुवून चेहऱ्यावर पाण्याचे हबके मारले सपासप. नॅपकिनने चेहरा टिपत ड्रेसिंग टेबलसमोर उभी राहिली. म्हणे अंकल डिबेटमध्ये पण हेल्प करत आहेत. मग मी पण आपले दोन चार पॉईंट्स सांगून टाकले. आपणही कशाला मागे राहायचं. तर त्यावरही आर्या म्हणते, जियाच्या डॅडला तुझे पॉईंट्स तेवढे पटले नाहीत. मी म्हटले आर्याला, त्यांना सांग मलाही त्यांचे पॉईंट्स पटले नाहीत म्हणून. त्यावर आर्या ही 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 करून हसत होती. येऊ दे एकदा समोर मिस्टर सिंगना, चांगली शाळाच घेणार आहे मी त्यांची. नक्की करतात तरी काय हे मिस्टर सिंग? सगळ्यातच इंटरेस्ट आहे यांना. वैदिक maths, science, general knowledge, history, debate, कुठला विषय शिल्लक राहिलाय का? हां, म्हणजे तसे चुकीचे काही नाही. वैदिक मॅथ्स शिकणे चांगलेच आहे म्हणा. आर्या स्वतःहून इंटरेस्ट घेत आहे तर. आणि जनरल नॉलेजही असायलाच हवे. मीच कितीतरी पुस्तकं आणून दिली आहेत तिला. एक हजार inventions and awesome facts, children's encyclopedia. आधी वाचायला कंटाळा करायची, हल्ली एक आठवडा झाला इंटरेस्ट घेत आहे. आणि यावेळी कधी नव्हे ते सायन्स ऑलिम्पियाड परीक्षा देण्यासाठी तयारी दाखवली आहे. गेले दोन तीन वर्ष मी सांगून थकले. जियासोबत हिनेही ऑलिम्पियाडची फी भरून झाली आहे.
चला, काहीतरी चांगले होत आहे. हां, म्हणजे मिस्टर सिंगचे सगळेच सजेशन काही चुकीचे नाहीत, पण तरीही डाव्या हाताने लिहायची काहीच गरज नाही. या विचारातच ती साडी चेंज करून बाहेर जेवायला आली. जेवताना दोनदा मोबाईल वाजला. Plus six zero three two one six four one one six four या नंबरवरून फोन आलेला. तिने अनोळखी नंबर बघून कट केला. पोळीसोबत कॉलीफ्लॉवरच्या भाजीचा घास तोंडात टाकला. पुन्हा सेम नंबरवरून फोन. पुन्हा कट. अरे काय चाललंय? कुठला नंबर आहे हा? हे क्रेडिट कार्डवाले रात्री पण गप्प बसत नाहीत का? मॅडम, हमारे बँक का कार्ड ले लो, जॉईनिंग फी कुछ नाही. म्हणायला काय जाते? त्याची बिलं काय हे लोकं भरणार आहेत का? एक क्रेडिट कार्ड आहे आधीच आमच्याकडे, अजून नको. तिने पुन्हा आलेल्या कॉलकडे दुर्लक्ष केले. वाजू दे पूर्ण, मी काही उचलणार नाहीये. सुखाने जेवूही देत नाहीत हे लोक. फोन उलटा करून ठेवला. राजीव मलेशियाच्या हॉटेल रूममधून मेघाचा नंबर डायल करत होता. चौथ्यांदा. आणि एका हाताने स्विमिंग पूलमध्ये पडून भिजलेल्या फोनला सुकवून सुरू करण्याचे प्रयत्न चाललेले. मेघा, तुम्ही फोन का उचलत नाही? मुंबईत तर नऊ वाजलेत. दोनदा फोन कट केला आणि आता पूर्ण रिंग जात आहे. गॉड, मी का स्विमिंग पूल शेजारी डिनर करायला बसलो? श्वेताचा हट्ट, आउटडोअर जेवायला बसूया. पडला चुकून पाण्यात. आणि आता कधी सुरू होणार माहीत नाही. मी तिचा मोबाईल मागू शकत होतो मेघाला फोन करण्यासाठी, पण मग तिने अजूनच डोके खाल्ले असते. मागू का आत्ता? समोरच्याच रूममध्ये आहे. पण आता गाढ झोपली असेल किंवा तिचा आणि अभिचा कॉल सुरू असेल तर मग फोन मिळण्याचे चान्सेस शून्य. राजीवचा हेअर ड्रायरने फोन सुकवण्याचा प्रयत्न सुरू होता. मेघा, तुम्हाला कळत नाहीये का की मी फोन करत आहे? बट कसे कळणार? येस, न्यू नंबर आहे. त्यांनी दिवसभर फोनची वाट पाहिली असणार. सुप्रीम मलेशियातील फार्मा इंडस्ट्रीमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट करत आहे. So many meetings back to back. दिवसभर बिझी होतो. मी सकाळीच फोन करून बोलायला हवे होते. पाचव्यांदा फोन ट्राय केला. राजीव, बस कर. मेघा घरी असतील फॅमिलीसोबत. राईट, मी काय मूर्खपणा करत आहे. शेवटी लँडलाईन ठेवून दिला. एक मेघा आहेत ज्या पाच वेळा फोन करूनही उचलत नाहीत आणि दुसरीकडे जिया आहे, एक रिंग जात नाही तोपर्यंत फोन उचलून मोकळी. मी आउट ऑफ इंडिया असलो की फोन जवळच घेऊन बसलेली असते. म्हणते, डॅड मला माहिती आहे, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात गेलास तरी स्वीटूला फोन नक्की करणार.
फोन केला तर काय झेंटँगल आर्ट करत आहे असे काहीतरी म्हणाली. हे काहीतरी नवीनच सुरू केलंय अभ्यास सोडून मध्येच. आर्याच्या मॉमने सांगितले, अभ्यासात ब्रेक घ्याल तर असे काहीतरी करा, प्रॉडक्टिव्ह ब्रेक, रिकामा वेळही यूज करा. काहीतरी ॲबस्ट्रॅक्ट चित्रासारखे वाटत होते. जियाला पेंटिंगची आवड आहे, क्लासलाही जाते ती. पण आर्याच्या मॉमने सांगितल्यापासून झेंटँगल आर्ट, डूडल आर्ट असे काहीतरी सारखे सांगत असते. मला तर पेनची इंक वेस्ट केली असे वाटत आहे. मिसेस अय्यर हे सगळे का करत असतील? आणि जियाला अभ्यास सोडून मध्येच काहीतरी करायची लहर येते. आर्याची मॉम मास्टर शेफ, आर्याची मॉम आर्टिस्ट, आर्याच्या मॉमने साबुदाणे वडे केले, आर्याच्या मॉमने मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट केले. ऑल the time आर्याची मॉम. आर्याची मॉम is super woman. आता जियाने कुकिंग शिकायचे काय खूळ घेतले आहे डोक्यात, गॉड नोज. मिसेस अय्यरना ज्ञान द्यायला काय जाते, cooking is a life skill असे जिया म्हणत होती. हे असेच काहीतरी मिस जोशी पण बोलत होत्या. सगळ्या फिमेल्स एक प्रकारेच विचार करतात का? जिया किचनमध्ये लुडबुड करणार तर माझा जीव टांगणीला लागलेला असतो. तरी भारती दीदीला आणि मॉमला बजावून आलो आहे, तिला एकटीला किचनमध्ये सोडू नका. जिया पुढच्या महिन्यात इलेव्हनची होईल. अकरा वर्षाच्या जियाला काय गरज आहे स्वयंपाक अँड ऑल. घरात स्टाफ आहे. मजा म्हणजे आर्याला कुकिंगमध्ये इंटरेस्ट नाही असे जिया स्वतः सांगते आणि मिसेस अय्यरचे कुकिंग ज्ञान जियाने मनावर घेतले आहे. हां, त्या दिवशी भारतीच्या मदतीने चहा मस्त केलेला. काय जिंजर आणि चहा मसाला सगळे घालून. सिम्पल सिम्पल रेसिपी शोधत असते आणि लुडबुड करत असते. ओव्हनमध्ये कुकीज पण छान जमलेल्या. Oats and banana healthy cookies माझ्यासाठी गोड गोड. हे सगळे करताना मनापासून खुश असते. तेही खरेच. करू दे काय करायचं ते. स्वतःची काळजी करून केले की झाले. तिच्या आनंदातच मला आनंद. What else I want?